हातकणंगले तालुक्यातील शिरोली हायस्कूल येथे आयोजित त्रेपन्नावे तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शन यशस्वीपणे संपन्न झाले. या प्रदर्शनात उर्दू विद्यामंदिर माणगाव येथील विद्यार्थ्यांनी उल्लेखनीय यश संपादन केले. उर्दू विद्यामंदिर माणगाव येथील कुमार मोहम्मद फैजान रियाज जमादार इयत्ता सातवी याने विज्ञान प्रदर्शनात तालुक्यात तृतीय क्रमांक पटकावलाय. तसेच महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद यांच्या वतीने घेण्यात आलेल्या इयत्ता पाचवी शिष्यवृत्ती परीक्षेत राज्यात दहावा क्रमांक मिळवून शिष्यवृत्तीधारक ठरलेल्या कुमार तलहा फारुख नदाफ याचा विशेष सत्कार करण्यात आला. या यशाबद्दल आयोजित सन्मान समारंभात माणगाव गावचे पोलीस पाटील करसिद्ध जोग, पत्रकार शिरीष मधाळे तसेच सपना मधाळे यांच्या हस्ते विद्यार्थ्यांचा गौरव करण्यात आला.
दैनिक लोकमतचे विभागाचे पाच जिल्ह्याचे विभागाचे मॅनेजर माननीय संजय पाटील साहेब, तसंच आम्हाला नेहमी मार्गदर्शन करणारे एस एम न्यूज चॅनलचे वार्ताहर संपादक माननीय मधाळे मॅडम, मधाळे सर आणि लोकमत पाटील साहेबांच्या सोबत आलेले पण
शिराज
हां सिराज मोरे
मोरे
मोरे मोरे साहेब आणि आमच्या माणगावचे पोलीस पाटील साहेब, हां करसिद्ध जोग साहेब आणि तसंच आमच्या उर्दू शाळेचे मुख्याध्यापक माने पाटील सर, शिक्षक संघटनेचे तालुक्याचे अध्यक्ष माननीय कोल्हापुरे सर, खरोखर या सर्वांचं आम्ही मनापासून आभार मानतो. कारण मुलांना प्रेरणा देण्यासाठी नुसतं लढ म्हणा म्हणतात आपण, पाठीवरती हात ठेवून फक्त लढ म्हणा, मुलांना प्रेरणा मिळते आणि तुम्ही खरोखर सर्वांनी प्रेरणा दिल्या मुलांना आणि परत उत्साहानं काम करायला नक्कीच भरारी मिळेल. त्यावर सर्व मान्यवरांचे मी मनपूर्वक आभार मानतो.
उर्दू शाळा माणगाव या शाळेमध्ये कालपासूनच वेगवेगळ्या स्तरावरची लोकांचं, प्रशासनाचं, या ठिकाणी संघटनेचं येणं व्हायला लागलं. आणि हे येणं होण्यापाठीमागं कारण काय, तर बाळांनो तुम्ही मिळवलेलं यश, तुमच्या शिक्षकांनी केलेलं मार्गदर्शन आणि त्या मार्गदर्शनाचं तुमचं जे कष्ट होतं त्या कष्टाचं चीज झालं.
फोन आला आणि समजलं की असं काहीतरी झालंय आणि एक विज्ञान प्रदर्शन झालं होतं आणि त्याच्यामध्ये उर्दू शाळेचा एक विद्यार्थी आला आणि त्याचा नंबर आला आणि त्यांनी काहीतरी तयार केले. आली माहिती घेतली आणि लक्षात आलं की खरोखर या लहान मुलांच्या मध्ये टॅलेंट तर भरपूर असतोय, फक्त त्या टॅलेंटला आपण म्हणतोय तसं सर त्याला कुठेतरी एक योग्य दिशा देऊन त्याला वाव देणं गरजेचं असते. ज्यांना त्यांना प्रोत्साहन मिळालं आणि भविष्यात देखील त्यांच्याकडनं चांगलं काम होत जाईल. आणि फक्त शाळेच्याच मुख्याध्यापकांच्याकडनं, शिक्षकांच्याकडनंच न होता समाजामधल्या वेगवेगळ्या घटकांनी जर त्यांना चांगलं प्रोत्साहन दिलं आणि आमची ही जी टीम आहे या टीमच्या माध्यमातून जर हा विद्यार्थी फक्त माणगाव पुरता न राहता तालुका, जिल्ह्यामध्ये देखील, राज्यामध्ये देखील जाऊ शकतो.
नमस्कार सर, मैंने एक होममेड टेजर मशीन तैयार की है. आजकल के ज़माने में लड़कियां अपने आप को सुरक्षित नहीं मानती, क्योंकि हर जगह विनय भंग, रेप, बलात्कार, मारपीट, चोरी चकारी जैसे अपराध हो रहे हैं. इससे बचने के लिए मैंने ये मशीन तैयार की है.
अगर किसी ल, किसी लड़की को लड़का छेड़ रहा होगा तो लड़की उसे करंट देकर बेहोश कर सकती है. बेहोश करने के बाद वो पुलिस स्टेशन में फ़ोन लगाकर उस लड़के को पुलिस के हवाले कर सकती है. अगर उसके पास पुलिस का फ़ोन नंबर नहीं होगा तो इस पर फ़ोन नंबर दिए गए हैं, निर्भया पथक और कई कई फ़ोन नंबर दिए गए हैं. इसका खर्च सिर्फ मुझे दो सौ दो रुपये आया है. इसके अंदर मैंने पीवीसी पाइप, दो सेफ्टी पिन, एक बटन, एक पिन, एक लिथियम बैटरी और एक सर्किट बोर्ड लगाया है.
अ, माझं नाव करिश्मा रियाज जमादार. मी याची पालक आहे. अ, माझ्या मुलाचा आज हे अ, जे का त्यांनी जे हे बनवलेलं आहे ते बघून मला खूप आनंदही झाला आणि मी त्याला म्हणजे प्रोत्साहन दिलं. ह्या वाट्यात ह्याच्या त्यांचे सर आणि त्यांच्या अ, शिक्षिका ह्यांचा मोठा अ, हात आहे त्याच्या हे अ, ह्या म्हणजे पिरजादे सर आणि फरीन मॅडम यांचं प- खूप यशाचा मोठा वाटा आहे.